हाय फ्रेंड्स, माझं नाव दीपिका आहे. मी माझ्या जीवनावर आधारित एक स्टोरी तुम्हाला सांगणार आहे. माणूस आयुष्यभर समाधान शोधत असतो, पण ते कुठेच त्याला मिळत नाही आणि तोच माणूस शेवटी म्हणतो, अरे जगायचं तर राहूनच गेलं. असंच आमच्या फॅमिलीबाबत घडलं होतं. मी, नेहा आणि मंदा अशा आम्ही तिघी बहिणी होतो. आमच्या तिघींचे शिक्षण 12वीपर्यंत आम्ही पूर्ण केलं होतं. आमच्या आईवडिलांनी काबड कष्ट करून घाम गाळून आमचे शिक्षण पूर्ण केलं होतं. नेहा ही माझी बहीण मोठी होती. तिचं म्हणणं घरातील सर्वजण ऐकायचे. एके दिवशी मी कॉलेज सुटल्यानंतर शेतामध्ये चालले होते. त्याच रोडवर माझ्या पाठीमागे माझ्याच कॉलेजमधील एक मुलगा चालत येत होता. मी मागे वळून पाहिले तर त्याची आणि माझी नजरेला नजर मिळाली. त्याने स्मितहास्य केलं आणि मीही केलं. हे सर्व होत असताना शेजारच्या शेतामध्ये माझी मोठी बहीण नेहा हे सारं पाहत होती, पण ती त्यावेळी काहीच बोलली नाही. खरं पाहिलं तर चूक त्याचीही नव्हती आणि माझीही नव्हती, पण या वयामध्ये असं घडतंच हे मी ऐकून होते. तो मुलगा माझ्या पाठीमागे आला आणि अचानक माझी मोठी बहीण नेहा ज्या शेतामध्ये होती तिकडेच वळाला. मला वाटलं नेहाला हाच मुलगा पसंत दिसतोय आणि मलाही तोच मुलगा आवडत होता, म्हणून मी त्याच्याकडे हळूहळू जाऊ लागले होते. थोडे जवळ आले तर ते दोघे एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून गप्पा मारत बसले होते. सुरुवातीला मी थोडे दुःखी झाले, पण नंतर वाटलं की चला, ताईची आणि माझी पसंत सारखीच आहे. मी समजलो होतो तो मुलगा आपल्या पाठीमागे आलाय म्हणजे तो आपल्यासाठीच आला असेल. पुढे 2-3 वर्ष त्या मुलाने नेहाचा खूप वापर करून घेतला होता. त्याने आश्वासनही दिलं होतं, मी तुझ्याशी लग्न करील. पण तो मोठ्या घरचा असल्यामुळे त्याच्या घरच्यांनी तिच्याशी लग्न करू दिले नाही. माझ्या बहिणीच्या बाबतीत घडलेला हा प्रसंग मी माझ्या डोळ्यांनी पाहिला होता, म्हणून मी आता सावध झाले होते. कारण तिचं लग्नाचं वय होऊनही तिला सोयरीक पाहायला आली नाही. आली की त्यांना कोणीतरी तिच्या लफड्याविषयी सांगायचं आणि तिथंच लग्न मोडायचं. आलेले पाहुणे कधीकधी म्हणायचे, तिच्या लहान बहिणी दिसायला छान आहेत, त्यांच्यापैकी एखादी दिली तर बरं होईल. हे ऐकून नेहाला खूपच वाईट वाटायचं. त्यामुळे दिवसेंदिवस तिचा चिडचिडपणाही वाढला होता.
मी लहान असूनही तिला खूपच समजावायचे, पण ती त्या मुलाला विसरायला तयारच नव्हती. कारण त्या दोघांनी एकमेकांसाठी सर्व काही केलं होतं. पण आता तो मुलगा तिच्याकडे यायला तयारच नव्हता. माझी लहान बहीण मंदा मात्र एकदम शांत होती. तिच्या तर कोणत्याच मुलावर विश्वास नव्हता. ती म्हणायची, जेव्हा माझं लग्न होईल तेव्हाच मी होणाऱ्या नवऱ्यावर प्रेम करेल, अन्यथा अशा धोका देणाऱ्या मुलावर मी कदापिही प्रेम करणार नाही. माझ्या मोठ्या बहिणीचा अनुभव आणि लहान बहिणीचं सांगणं या दोघींच्या कचाट्यात मी अडकले होते. माझ्या मोठ्या बहिणीचे लग्न जमत नव्हतं म्हणून आमच्याही लग्नाला उशीर होत होता. ज्या त्या वयात जे ते मिळालेलं केव्हाही चांगलं, हे मी फक्त ऐकून होते, पण तसं काही घडत नव्हतं. लग्नाचं वय झाल्यामुळे कोणत्याही पुरुषाकडे मी सहज आकर्षिले जात होते, कारण ती गरज मला पूर्ण करून घ्यायची होती. शेतात जात असतानाच एका मोठ्या पुरुषाबरोबर माझी ओळख झाली. दिसायला तो पैलवान गडी होता. त्यालाही मी खूप आवडत होती. काही दिवसांनी आमचं एकमेकावर प्रेम झालं आणि आम्ही सर्व काही करून बसलो होतो. मला वाटलं होतं माझ्याकडून चूक होणार नाही, पण नकळतपणे माझ्या बहिणीप्रमाणेच माझ्याकडूनही अशी चूक झाली होती. आईला आमच्या दोघींच्या लफड्याविषयी कळल्यावर तिला खूपच वाईट वाटले, पण या वयात अशा चुका होतात हे तिच्याही लक्षात आले होते. माझी लहान बहीण मंदा, तिच्यासाठी एकदा चांगलं स्थळ आलं. तिचा नवरा नोकरीला होता. आम्ही दोघी त्या दोघीला सोडून त्यानं तिलाच पसंत केलं होतं. त्यामुळे आईने ताबडतोब त्या लग्नास होकार दिला होता आणि मंदाचं लग्न काही दिवसांनी पार पडलं. पण आम्हाला वाटायचं आता मंदाचं लग्न झालं आहे, मंदा तर तिच्या नवऱ्याजवळ खूपच खुश असेल. पण ती जेव्हा तिच्या नवऱ्याविषयी सांगू लागली तेव्हा मला समजलं, सुख तर तिथे पण नाही. मग सुख शोधायचं कसं हे मी अनेकांना विचारलं, पण या जगात मला कोणीच सुखी दिसलं नाही. प्रत्येकजण काही ना काहीतरी अडचण सांगायचा. शेवटी आमच्यासाठी स्थळ येत नव्हतं म्हणून नेहाने व मी गाव सोडण्याचा विचार केला आणि एका शहरामध्ये मैत्रिणीच्या सांगण्यावरून आलो होतो. पण तिथे आम्हाला वेगळाच अनुभव मिळाला, जो आमच्या आयुष्यात नको होता. त्या मैत्रिणीने आम्हाला कामासाठी बोलावलं होतं, परंतु कोणतं काम आहे हे तिने सांगितलंच नव्हतं. पण आम्हाला वाटलं होतं काहीतरी चांगलं काम असेल, पण तिने आमच्याकडून नको ते व्यवसाय करून घ्यायला सुरुवात केली. त्यात पैसे खूप मिळायचे, पण शरीराची मात्र झीज व्हायची. अनेक वेगवेगळ्या प्रकारची माणसं, मुलं आमच्याकडे यायचे आणि त्यांची शारीरिक गरज भागून जायचे. याच्यावरून माझ्या लक्षात आलं की सुरुवातीला काही चुकीचे निर्णय झाले की त्याचा जो शेवट असतो तो माणसाला आयुष्यभर ते सहन करावा लागत असतो आणि मग आहे त्यात माणसानं समाधान मानून जगावं लागतं.